कसे आहात मित्रांनो? सकाळ झाली की बहुतेक घरांमध्ये एकच गडबड सुरू होते. कोणी कामावर जायच्या तयारीत, कोणी स्वयंपाकात, कोणी मुलांना शाळेसाठी आवरतंय. पण या सगळ्या गडबडीत काही लोक मात्र अजूनही शौचालयात बसलेले असतात. डोक्यावर ताण, पोटात जडपणा, मनात चिडचिड. अर्धा तास झाला तरी पोट साफ होत नाही. अनेक जण हे गुपचूप सहन करतात, कोणाला सांगत नाहीत, कारण त्यांना वाटतं सगळ्यांनाच असा त्रास होतो. पण खरं सांगायचं तर हा त्रास सामान्य नाही, हा शरीर देत असलेला इशारा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या समस्येच्या मुळापर्यंत जाणार आहोत. बद्धकोष्ठता म्हणजे नेमकं काय? अनेक लोकांना वाटतं दोन तीन दिवस पोट साफ नाही झालं म्हणजे काही फारसं बिघडत नाही. पण शरीरशास्त्र वेगळं सांगतं. निसर्गाने शरीराची रचना अशी केली आहे की आज जे अन्न आपण खातो ते पुढच्या दिवशी शरीरातून बाहेर पडायला हवं. जेव्हा असं होत नाही तेव्हा त्या अवस्थेला बद्धकोष्ठता असं म्हटलं जातं. बद्धकोष्ठता म्हणजे फक्त शौचाला न होणं नाही, तर मल कठीण होणं, पोट पूर्ण मोकळं न होणं आणि समाधान न मिळणं हे सगळं त्यात येतं. पोट साफ न झाल्याने शरीरावर होणारे परिणाम. पोट नीट साफ न झालं तर त्याचा परिणाम फक्त पोटावर होत नाही, हळूहळू संपूर्ण शरीरावर त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. शरीरात विषारी घटक साचतात, पचलेलं अन्न आतड्यांमध्ये अडकून राहतं आणि तिथेच कुजायला लागतं. यातून तयार होणारे अपायकारक घटक रक्तप्रवाहातून संपूर्ण शरीरात पसरतात. सतत थकवा जाणवतो, कारण शरीर आतून अस्वस्थ असतं. डोकेदुखी, चिडचिड वाढते, मेंदूवर या विषारी घटकांचा परिणाम होतो. त्वचेच्या समस्या वाढतात, पिंपल्स, काळवंडलेली त्वचा, कोरडेपणा. आतड्यांमध्ये घाण कशी साचते? आपण जे खातो ते पचायला वेळ लागतो, पण आजची जीवनशैली या प्रक्रियेला अडथळा आणते. कमी पाणी पिणं, फायबर नसलेला आहार, बसून काम करणं, वेळेवर शौच न करणे, सततचा मानसिक ताण, या सगळ्यामुळे आतड्यांची हालचाल मंदावते. मल आतड्यांच्या भिंतींना चिकटतो आणि हळूहळू तिथेच साचत जातो. दीर्घकाळ साचलेली घाण किती धोकादायक? ही साचलेली घाण एक दोन दिवसांची नसते, ती आठवडे, महिने, कधीकधी वर्षानुवर्षे आतड्यांमध्ये राहू शकते. यामुळे मूळव्याध, गुदद्वाराशी संबंधित त्रास, अपचन, गॅस, सततची डोकेदुखी असे आजार निर्माण होऊ शकतात. आयुर्वेद पोटाबद्दल काय सांगतो? आयुर्वेदात पोटाला शरीराचं केंद्र मानलं जातं. जर पोट स्वच्छ असेल तर शरीर आपोआप संतुलित राहतं. आयुर्वेद औषधांपेक्षा नैसर्गिक उपायांवर जास्त भर देतो आणि अशाच उपायांपैकी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आतड्यांची नियमित स्वच्छता. इसबगोल म्हणजे काय? इसबगोल हा एक नैसर्गिक तंतुमय पदार्थ आहे. तो एका वनस्पतीच्या बियांपासून तयार होतो.
आयुर्वेदात इसबगोलला नैसर्गिक रेचक मानलं जातं. तो आतड्यांवर ताण न देता त्यांना नैसर्गिकरित्या साफ करतो. इसबगोल आतड्यांमध्ये कसं काम करतं? इसबगोल पाण्याच्या संपर्कात आला की फुगतो. तो जेलसारखा बनतो. हा जेल आतड्यांमध्ये स्निग्धता निर्माण करतो, मल मऊ करतो आणि साचलेली घाण हळूहळू बाहेर ढकलण्यास मदत करतो. दुधात इसबगोल का मिसळावा? दूध आतड्यांना शांतता देतं. इसबगोलसोबत दूध घेतल्यावर आतड्यांमध्ये घर्षण कमी होतं, मल सहज बाहेर पडतो आणि सकाळी पोट पूर्ण मोकळं होतं. इसबगोल घेण्याची योग्य पद्धत: रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध घ्यावं. त्यात एक ते दोन चमचे इसबगोल मिसळावा. नीट ढवळून लगेच प्यावं. यानंतर थोडं कोमट पाणी पिणं फायदेशीर ठरतं. सकाळी काय फरक जाणवतो? अनेक लोक सांगतात की सकाळी उठताच पोट साफ होतं, शौचालयात बसायला वेळ लागत नाही, पोट हलकं वाटतं, मन प्रसन्न राहतं आणि दिवसभर ऊर्जा टिकते. कोणासाठी हा उपाय उपयुक्त? ज्यांना दीर्घकाळ बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, पोट नीट साफ होत नाही, मूळ व्याधीची सुरुवात आहे, गॅस अपचनाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हा उपाय उपयोगी ठरू शकतो. कोणी काळजी घ्यावी? गर्भवती महिला, लहान मुले, गंभीर पोटाचे आजार असलेले लोक यांनी हा उपाय करण्याआधी वैद्यकीय सल्ला घ्यावा. उपायासोबत आवश्यक सवयी. फक्त उपाय करून उपयोग नाही. दररोज पुरेसं पाणी पिणं, फायबरयुक्त आहार घेणं, वेळेवर शौचाला जाणं, थोडीफार हालचाल ठेवणं खूप गरजेचं आहे. शेवट, आपण बाहेरून सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण शरीर आतून स्वच्छ असेल तरच खरी आरोग्याची अनुभूती येते. पोट स्वच्छ असेल तर मनही हलकं राहतं. आज ऐकलेली माहिती फक्त ऐकून विसरू नका. विचार करा आणि गरज असेल तर निसर्गाच्या या साध्या उपायाला एक संधी द्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. अशाच कोणाला त्रास असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही निसंकोच विचारू शकता आणि पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती, टॉपिकवरती पाहिजे तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून असेच उपयुक्त विषय आपण घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.